Good morning everyone. सर्व विद्यार्थी परिवारांचा NB ENGLISH ACADEMYमध्ये स्वागत आहे. मी प्राध्यापक बालाजी सर आजच्या या व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिक घेऊन आलो. तो टॉपिक म्हणजे वाक्यामध्ये Used to चा उपयोग कसा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, तर लक्षात घ्यायचं आहे, आपण आज शिकतोय वाक्यामध्ये Used to कशा पद्धतीने घेतो आहे. हे पहा, Used to चा वापर कशा पद्धतीने घेतला आहे. Used to, Used to चा उपयोग. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समजून घेऊ Used to चा वापर कसा केला जातो. खऱ्या अर्थाने वाक्यामध्ये Used to याचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. तिथे am is are, was were अशा शब्दांचाही वापर केला जातो, विलचाही वापर केला जातो, वेगवेगळ्या पद्धतीने have been, has been, had been अशा शब्दांचा त्या ठिकाणी प्रयोग केला जातो. वेगवेगळ्या शब्दांचा, सहाय्यकारी क्रियापदांचा वापर करून वाक्यरचना बनवली जाते. मात्र आपण एक एक करून प्रत्येक व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करूया. आजच्या व्हिडिओमध्ये केवळ Used to या शब्दांचा वापर करू, याच्यासोबत केवळ क्रियापदांच्या पहिल्या रूपांचा वापर केला जातो. तर चला मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू Used to या शब्दांचा वाक्यामध्ये उपयोग कशा पद्धतीने केला जातो. हे पहा, आपण पाहतो Used to. जसं आपण नेहमी म्हणतोय आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगत असताना आपण म्हणतोय मी लहानपणी ते करायचो, म्हणजे माझे बाबा लहानपणी अत्यंत मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे क्रिकेट खेळायचे, कुस्ती खेळायचे, माझा मित्र कुस्ती खेळायचा. ओके, मी लहानपणी खूप क्रिकेट खेळायचो, अभ्यास करायचो, सायकल चालवायचो, परंतु आता ते करत नाहीये. म्हणजे एखादं एखादी गोष्ट आपल्या भूतकाळामध्ये झालेली आहे, ती आपण करत असायचो, मात्र ते आता करत नाही. हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण Used to या शब्दांचा प्रामुख्याने वापर करत असतो. ओके, चला आपण ते वाक्यरचना या ठिकाणी करतोय. हे पहा, आपण इथे वाक्यरचना करू. जसं आपण म्हणतोय I used to play cricket, okay, in my childhood. मी माझ्या लहानपणी, इन my childhood म्हणजेच मी माझ्या लहानपणी क्रिकेट खेळायचो, म्हणजे त्यावेळेस खेळत असायचो, आता खेळतोय का? नाही. म्हणजे आपल्या भूतकाळातली एखादी सवय सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने Used to या शब्दांचा प्रामुख्याने वापर केला जातो. आपण काय करतोय, एखादी आपली भूतकाळातली सवय आपण या ठिकाणी सांगत असतो. हे पहा, कुठलाही शब्दरचना घेतोय, Nidhu used to write stories.
हे पहा काय झालं, नीतू कथा, नीतू कथे लिहायची. ओके, नीतू कथे लिहायची, आता लिहिते का? नाही. म्हणजे तिच्या पास्ट लाईफमध्ये ती कथे लिहायची, आता लिहित नाही. म्हणजे आपण या ठिकाणी काय सांगतोय, एखादी क्रिया जी आहे आपल्या पास्ट लाईफमध्ये संप झालेली आहे, म्हणजे एखादी क्रिया आपल्या भूतकाळामध्ये खऱ्या अर्थाने बघा, एखादी क्रिया जी आहे आपल्या भूतकाळामध्ये झाल कर, करायचो, करत असायचो, त्या काळातली क्रिया, त्या काळातली सवय आपण आता या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न Used to या शब्दांच्या माध्यमातून आपण करत असतो. ओके, तर चला पाहूया कशा पद्धतीने वाक्यरचना करतोय. कुठल्याही वाक्यरचना घ्या, आपण या ठिकाणी त्याचं उदाहरण आपण या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने घेतो आहे. हे पहा, Naitik used to yes read newspapers, English newspapers आपण करूया. हे बघा, रीड अँड इंग्लिश न्यूजपेपर्स. हे पहा या ठिकाणी मी करतोय न्यूजपेपर. हे बघा एव्हरीडे, म्हणजे नैतिक, इथे आपण एव्हरीडे करू खाली. येस, हे पेपरच्या नंतर आपण या ठिकाणी काय करूया, एव्हरीडे करू. म्हणजे काय होईल, दररोज. इथे हे पहा एव्हरीडे, नैतिक दररोज एक इंग्रजी वर्तमानपत्र वाचत असायचा, त्यावेळेस वाचायचा. म्हणजे काय झालं, नैतिक जो आहे दररोज दररोज एक इंग्लिश न्यूजपेपर वाचायचा असं या ठिकाणी होतोय. म्हणजे आता तो वाचतोय का? नाही, त्याच्या पास्ट लाईफमध्ये वाचायचा, म्हणजेच त्याची जी वाचण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्या भूतकाळामध्ये व्हायची, आता ती होत नाहीये. म्हणजे आपण काय सांगतोय, नैतिक जो आहे त्याच्या दररोज जे आहे दररोज एक वर्तमानपत्र त्यावेळेस वाचायचा, मात्र आता ते वाचत नाही, असं या ठिकाणी या वाक्याचा अर्थ केला जातो. समजते का? फक्त बोर्डाकडे लक्ष द्या, अत्यंत सिंपल साध्या पद्धतीने आपण समजवण्याचा प्रयत्न करतो आहे. लक्ष द्या, सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. आपण या ठिकाणी काय करतोय, Used to वाक्यामध्ये Used to घेतल्यानंतर क्रियापदांचा पहिला फॉर्म आपण या ठिकाणी वापरतोय. ओके, आणि या क्रियापदांच्या पहिल्या रूपासोबतच आपण काही ऑब्जेक्ट्स घेऊन वाक्यरचना पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. पहा, लक्ष द्यायचं आहे. आता ही वाक्यरचना वेगवेगळ्या पद्धतीने उपयोग करता येतात, याच्यासोबत वेगवेगळ्या सहाय्यकारी क्रियापदांचाही वापर करून ती करता येतात. आपण ते निश्चितपणे नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मात्र आपण आता इथेच एवढ्याच शब्दावरती काही वाक्यरचना एवढे इथे या या व्हिडिओमध्ये जे काही वाक्यरचना बनवत आहोत, केवळ Used to या शब्दांचा व्ही वनचा वापर करून आपण या ठिकाणी वाक्यरचना बनवत आहोत. ओके, तर मित्रांनो लक्ष द्या, आता आपण जी वाक्यरचना बनवलेलं आहे या वाक्यरचनेला याचं प्रश्न कसं बनवायचं आहे, याचं नकारार्थी कसं बनवायचं, नकारार्थी प्रश्न कसं बनवायचा आपण या ठिकाणी समजवण्याचा प्रयत्न करूया. आपण काय केलं बघा, इथं बघितलं I used to play cricket, me cricket खेळायचो, आता नाही खेळत आहे. ओके, तेव्हा खेळायचो. Nidu used to write stories, Nidu कथे लिहायची. ओके, आता लिहित नाहीये. Naitik used to read an English newspaper every day, Naitik दररोज एक इंग्रजी वर्तमानपत्र वाचायचा, आता तो वाचत नाहीये. ओके, आता बघा याचा प्रश्न कसं करायचा आहे, लक्ष द्या. प्रश्न आपल्याला दोन पद्धतीने करता येतात. ओके, प्रश्न आपल्याला दोन पद्धतीने करता येतात, ते कसे करायचे बघा. पहिल्यांदा आपण सांगतोय इथे प्रश्न तयार करताना did, did या शब्दांचा आपण या ठिकाणी प्रामुख्याने वापर करतोय. डीड कसं करतोय पहा, डीड हे बघा, डीड वापरल्यानंतर आपण इथे काय करतोय, डीडच्या नंतर आपण पहिला हे पहिल्या वाक्याचा आपण या ठिकाणी प्रश्न तयार करू. छोटा वाक्य आहे, समजायला सोपं जातं, हे बाकीचे थोडेसे मोठे मोठे आहेत. ओके, चला इथे काय केलं, I used to play cricket म्हणजे मी क्रिकेट खेळायचो. ओके, समोर एव्हरीडे घेतलं तर मी दररोज क्रिकेट खेळायचो, असं या त्या वाक्यांचा अर्थ होतो. आता मला सांगा, डीड घेतल्यानंतर बघा, did I इथे युज्ड जे आहे का नाही, या युज्ड या शब्दामधला डी काढून टाकायचं, म्हणजे केवळ यूज ठेवायचं. डीड वापरलं की केवळ यूज आपण या ठिकाणी वापरतो. Did I use to play cricket? Yes, बघा, did I use to play cricket म्हणजे मी इथे क्रिकेट प्रश्नार्थक चिन्ह आहे, हे बघा, मी इथे काय होईल, मी क्रिकेट खेळायचो का, म्हणजे खेळत असायचो का, त्यावेळेस खेळत खेळत होतो का, खेळत असायचो का, असं या, या ठिकाणी याचा प्रश्न तयार केला जातो. मी दररोज इथे समोर आपण एव्हरीडे घेतलं तर काय होणार आहे, मी दररोज क्रिकेट खेळायचो. आता काय झालं, मी क्रिकेट खेळायचो, कधी खेळायचो आपल्या पास्ट लाईफमध्ये सांगण्याची प्रक्रिया आहे. ओके, मी क्रिकेट खेळायचो त्यावेळेस खेळत असे, त्यावेळेस खेळत असायचो. ओके, म्हणजे काय होणार आहे, मी आता क्रिकेट त्यावेळेस क्रिकेट खेळायचो का, क्रिकेट खेळत असायचो का, म्हणजे त्यावेळेस म्हणजे कधी आपल्या पास्ट लाईफमध्ये. ओके, म्हणजे असं या ठिकाणी प्रश्न आपण तयार केलेला आहे. बघा, did I use to play cricket, me cricket खेळायचो का त्यावेळेस. ओके, मग नकारार्थी कसं होणार आहे, I did not, या दोघांना एकत्र घेतलं तर डिडंट असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. ओके, फ्लुएंटली येण्यासाठी I did not use to play cricket, me cricket खेळायचो नाही. Yes, I did not play cricket every day, मी दररोज क्रिकेट खेळायचो नाही. I did not किंवा I didn't play cricket in my childhood, मी माझ्या लहानपणी क्रिकेट खेळायचो नाही. म्हणजे त्यावेळेस कुठली क्रिया आपण करत नसायचो ते आपण या ठिकाणी अशा पद्धतीने वाक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय. पहा, याचा शेवटचा वाक्य कसं होणार आहे, did I not use to did I not use to play Cricket म्हणजे मी क्रिकेट खेळायचो नाही का? याला डीड आणि नॉटला एकत्र घेतलं तर डिडंट आपण असं या ठिकाणी बनवू शकतो. डिडंट I use असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणजे कसं होईल? Did I not use to play cricket in my childhood? मी माझ्या लहानपणी क्रिकेट खेळायचो नाही का? Did I not use to play cricket every day? मी दररोज क्रिकेट खेळायचो नाही का? कधी? तर आपल्या पास्ट लाईफमध्ये. म्हणजे हे जे वाक्यरचना आपण या ठिकाणी घेतोय ना, आपल्या पास्ट लाईफमध्ये सांगण्याचा पूर्ण प्रयत्न या ठिकाणी करतोय. तर चला मित्रांनो, तुम्हाला हे वाक्यरचना समजलं असेल. एकदम सिंपल साध्या पद्धतीने आपण या ठिकाणी वाक्यरचना घेतलेला आहे. लक्षात घ्यायचं, मी आत्ताच सांगितलेलं आहे की प्रश्न बनवताना दोन पद्धतीने आपण या ठिकाणी बनवता येतात. ओके, तर सर्वांनी हे प्रचलित आहे. डीडचा वापर आपण प्रामुख्याने या ठिकाणी करतोय, परंतु याचा आणखी एक पद्धत म्हणजे कसं करतोय, सरळ सरळ साध्या पद्धतीने हे फारसं जास्त जण वाप जास्त विद्यार्थी किंवा जास्त लोक वापरत नाहीयेत, परंतु तरी सुद्धा हे वाक्यरचना आपण कसं करतोय हे बघा. I use to play cricket, पुन्हा युज्डला सुरुवातीला घेतोय, used I to play cricket, I used not to play cricket, used I not to play cricket, अशाही पद्धतीनं आपण चार वाक्यरचना या ठिकाणी बनवतो आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, समजते ना? या ठिकाणी खऱ्या अर्थाने डीडचा वापर करून इथे व्यवस्थित वाक्यरचना या ठिकाणी बनवण्याचा पूर्ण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर चला समजून घ्या, वाक्यरचना समजून घ्या. अशाच पद्धतीची खूप सारे वाक्यरचना आपण या ठिकाणी बनवतो आहे. पहा काय केलेलं आहे, युज्ड टू चा वापर इथे साध्या सिंपल पद्धतीने आपण बनवलेलं आहे. चला मित्रांनो, एकदा स्क्रीनशॉट घ्या, या ठिकाणी स्क्रीनशॉट घ्या आणि याचा भरपूर सराव करा आणि हजारो लाखो वाक्य बनवण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करायचा आहे. तर चला मित्रांनो, अशाच प्रकारचे युज्ड टू चा वापर आणखी वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्यासोबत सहाय्यकारी क्रियापदांचा वापर करून सुद्धा वाक्यरचना कसं बनवलं जातो ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेणार आहोत. तोपर्यंत या ठिकाणी थांबूया. Thank you everybody, thank you.